श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर 22 तारखेपासून शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. तर 2 ऑक्टोबरपर्यंत शारदीय नवरात्र असणार आहे. 2 ऑक्टोबरला दसरा आहे. तर या पूर्ण 11 दिवसामध्ये आपल्याला देवीच्या काही सेवा करायच्या आहेत भरभरून, कारण भगवती आई भगवती जी असणार आहे ती या 11 दिवसामध्ये आपल्या घरात वास करणार आहे. म्हणून आपल्याला आपल्या कुळदेवीच्या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून कुळदेवीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहणार. तर मी मागे काही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकतात की देवीची 9 रूपे कोणती, 9 नैवेद्य कोणते अर्पण करायचे आहेत. तर त्या पद्धतीनेच मी ही व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आजचा आपला विषय आहे की आपल्याला अतिशय प्रभावशाली सेवा जी या 11 दिवसामध्ये करायची आहे ती कोणती. आपल्या कुळदेवीची कुमकुम अर्चनची जी सेवा आहे ती आपल्याला कशी करायची त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. अर्चन कशा कशाचं करायचं या 11 दिवसामध्ये ते त्याबद्दलसुद्धा सांगणार आहे. त्याच्यानंतर कुमकुम अर्चन हे कशावर करायचं त्याबद्दलसुद्धा माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. तर या पूर्ण 11 दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायची आहे, जेणेकरून आई भगवतीचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अतिशय प्रभावशाली सेवा आहे ती म्हणजे कुमकुमार्चन. तर कुमकुमार्चन हे आपण देवीच्या टाकावर करू शकतो, देवीच्या फोटोवर, कुळदेवीच्या फोटोवर करू शकतो. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल त्याच्यावर आपण कुमकुमार्चन करू शकतो. अन्नपूर्णा मातेचा जर आपल्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल त्याच्यावर आपण कुमकुमार्चन करू शकतो. श्रीयंत्रावर आपण कुमकुमार्चन करू शकतो. कुळदेवीच्या फोटोवर आपण कुमकुमार्चन करू शकतो. त्या पद्धतीनेच जर तुमच्याकडे याच्यापैकी काहीही नसेल तर एक सुपारी घ्यायची आणि तिला कुळदेवी स्वरूप मानायचं. तर पहिले त्या सुपारीचा अभिषेक करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. तर अभिषेक करताना हा मंत्र म्हणायचा 21 वेळेस, 51 वेळेस. त्याच्यानंतर तुम्ही ती सुपारी एका ताटात ठेवून तुम्ही त्याच्यावर कुमकुमार्चन हे करू शकतात. तर अशा पद्धतीने आता मी ज्या याच्यावर सांगितलं फोटो, टाक, सुपारी यावर तुम्ही कुमकुमार्चन करू शकतात. तर कुमकुमार्चन आता या 11 दिवसामध्ये तुम्हाला कुमकुमार्चन करायचं आहे. त्या पद्धतीनेच तुम्ही ड्रायफ्रूटचं सुद्धा अर्चन करू शकतात. म्हणजे बदाम, काजू म्हणा, त्याच्यानंतर मनुके आहेत, विलायची आहे, तर इलायचीसुद्धा खूप प्रिय आहे माता लक्ष्मीला. त्या पद्धतीनेच लवंगा आहेत, लवंगांचं अर्चन तुम्ही करू शकतात. लवंगा या तुटलेल्या नसाव्या, अगदी अखल्ल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या लवंगांचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकतात. तर या सगळ्या गोष्टींचं तुम्ही अर्चन करू शकतात. काही नसेल तर कुमकुमअर्चन केलं तरीही चालेल. तर जिथे तुम्ही घट बसवणार आहात त्याच्या तिथेच तुम्हाला हे कुमकुमअर्चन करायचं आहे. एक मोठं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मूर्तीवर करायचं तर मूर्ती तिथे ठेवा आणि पूर्ण 9 दिवस तुम्हाला म्हणजे आपल्याला मूर्ती फोटो हे हलवता येत नाही, कारण आई घटी बसलेली असते. म्हणून मोठं ताट घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला मूर्तीवर अर्चन करायचं असेल तर मूर्ती ठेवा, सुपारी ठेवायची असेल तर सुपारीवर ठेवू शकता, टाक असेल तर टाकावर ठेवू शकतात. तर अर्चन तुम्हाला कुमकुमअर्चन तुम्हाला तिथे त्याच ठिकाणी करायचं आहे. तर कुमकुमअर्चन करताना तुम्हाला फोटो असो मूर्ती असो 5 बोटांनी तुम्हाला हे कुमकुमअर्चन करायचं आहे. तर आणि जेव्हा आपण कुमकुमअर्चन करतो त्यावेळेस तुम्हाला महालक्ष्मी मातेचे 108 नावं घेऊनसुद्धा तुम्ही कुमकुमअर्चन करू शकतात, नाहीतर 16 वेळेस श्रीसुक्तमचं पठण करूनसुद्धा तुम्ही कुमकुमअर्चन करू शकतात. नाहीतर नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप करूनसुद्धा तुम्ही कुमकुमअर्चन करू शकतात. 108 वेळेस या मंत्राचा जप म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमो नमः असं म्हणून तुम्ही खालून वरती कुंकवाने देवीला अर्चन करायचं आहे कुंकवाचं. तर या पद्धतीने तुम्ही 3 पद्धतीने तुम्ही कुमकुमअर्चन हे करू शकतात. पण फोटो असो, मूर्ती असो, सुपारी असो, तुम्हाला सुपारीवर तर तुम्ही असंच टाकू शकतात, पण फोटो किंवा मूर्तीच असेल तर तुम्हाला पायापासून डोक्यापर्यंत हे कुमकुमअर्चन करायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की श्री सुक्तम महालक्ष्मी मातेचे 108 नावं, नाहीतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणजे नवार्णव मंत्र, या मंत्राचा तुम्ही जप करून कुमकुमअर्चन हे करू शकतात. तर कुमकुमअर्चन जेव्हा तुम्ही कुमकुमअर्चन करणार रोज, तर कुमकुमअर्चन केल्याबरोबर त्या फोटोला टाकाला न हलवता तुम्हाला तिथलं कुंकू जर उचलता येत असेल तर उचलून घेऊ शकतात आणि ते परत त्या डबीत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी परत तेच कुंकू घ्यायचं आणि परत त्या कुंकवाने कुमकुमअर्चन हे करायचं आहे. तर ते कुंकू हे जेव्हा तुम्ही एखाद्या चांगल्या कामाला कुठे जात असणार किंवा जी घरातली करती स्त्री आहे ती रोज कपाळाला ते कुंकू लावू शकते, कारण त्याच्यावर कुमकुमार्चनची सेवा झालेली आहे आणि ही जी सेवा आहे ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. म्हणून तुम्ही तुमच्या मुलंबाळांना, घरातल्या माणसाला किंवा तुम्हाला कुठे तुम्ही रोजसुद्धा ही कपाळी लावू शकतात. कुठे तुम्हाला चांगल्या कामाला जायचं असेल तेव्हा तुम्ही कपाळी लावू शकतात. अतिशय प्रभावशाली हे असं कुंकू असणार आहे. हे कुंकू कोणाला द्यायचं नाही, कारण याच्यावर तुम्ही ही सेवा केलेली असणार आहे.
तर तेच रोज डबीत भरायचं आणि त्याच्यानेच परत कुमकुमअर्चन हे रोज करायचं. असं तुम्हाला पूर्ण 11 दिवस कुमकुमअर्चन हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे, करायला विसरू नका. पूर्ण नवरात्रामध्ये 11 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, तर नक्की करा. अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.